आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel.
Siddheshwar साखर कारखान्याच्या पाठीमागील बाजूस असलेल्या होटगी शिवारातील एका शेतात पोहण्यासाठी विहिरीत उडी मारलेल्या तरुणाचा बुडून मृत्यू झाला. ही घटना रविवारी सायंकाळी 6च्या सुमारास उघडकीस आली. सादिक अहमद हमीद शेख, वय 32, राहणार नई जिंदगी, सोलापूर असे मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव आहे. सादिक शेख हा रविवारी दुपारी आपल्या मित्रांसमवेत होटगी शिवारातील मित्र अबुबकर हारून सय्यद यांच्या शेतात हुरडा खाण्यासाठी गेला होता. तिथे मित्रांसोबत हुरडा पार्टी झाल्यानंतर सायंकाळच्या सुमारास जवळच असलेल्या विहिरीत पोहण्याची त्यांची इच्छा झाली. त्याने विहिरीत उडी मारली, मात्र ते खाली गाळात अडकल्याने वर येऊ शकले नाहीत. सादिक वर येत नसल्याचे लक्षात येताच त्यांच्या मित्रांनी विहिरीत उडी मारून शोध घेण्याचा प्रयत्न केला. दरम्यान वळसंग पोलीस ठाण्याला घटनेची माहिती देण्यात आली. काही वेळातच पोलीस कर्मचारी RD Nimbale घटनास्थळी दाखल झाले. शोध घेतल्यानंतर सादिक शेख यांना पाण्याबाहेर काढण्यात आले. त्यांना तात्काळ उपचारासाठी शासकीय रुग्णालयात नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे घोषित केले. सादिक शेख हे व्यवसायाने इलेक्ट्रिशियन होते. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, दोन मुले, मुलगी व चार बहिणी असा मोठा परिवार आहे.